स्वाभिमानी संघटनेचे तथा जे काही मध्यंतरी ठेवीदारांच्या अडचणी होत्या यावर ज्यांनी काम केलं ते सचिन उबाळे आपल्यासोबत आहेत. त्यांनी मध्यंतरी पत्रकार परिषद घेत त्यांच्या मनातली खतखत व्यक्त केली. नुकतीच पत्रकार परिषद घेतली, डावललं, काय झालं?
बीड नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक बीडमध्ये तब्बल 8 वर्षानंतर होऊ घातलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये मी बीड शहरातील प्रभाग क्रमांक 2 मधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होतो, परंतु प्रभाग क्रमांक 2 मध्ये मी महायुतीचा घटक म्हणून पक्षाकडे उमेदवारी मागितली असताना जे वरिष्ठ जे लेवलचे पदाधिकारी आहेत, निरीक्षक म्हणून जे आले होते, त्यांनी माझ्या नावाला पसंती, सर्वांनी पसंती दिली होती. परंतु त्या दिवशी माझा इंटरव्ह्यू झाल्यानंतर त्याच दिवशी रात्री असं काय घडलं किंवा डॉक्टर योगेश क्षीरसागरांचं मी काय घोडं मारलं, योगेश क्षीरसागरांनी मला सगळ्यांनी राईट्स दिले असताना योगेश क्षीरसागरांनी मला त्या क्षणी त्याच जागेवरती विरोध केला. आज मला आपल्या प्रारंभच्या माध्यमातून बीडकरांना आणि माझ्यावरती प्रेम करणाऱ्या सर्व नागरिकांना सांगायची वेळ आलेली आहे की डॉक्टर योगेश क्षीरसागर यांना मी राणे समर्थक असल्यामुळं आणि मी मराठा समाजाचा एक आंदोलक चेहरा, सर्वसामान्यांचा चेहरा, एक स्वाभिमानी नेतृत्व त्या योगेश क्षीरसागर यांना नकोय म्हणून मला योगेश क्षीरसागरांनी निवडणुकीपासून लांब ठेवण्याचा कुटील डाव रचलेला आहे.
तुम्ही ज्यांचं नाव घेतलं आता, तुमच्या मला वाटतं सख्या ज्या ताई आहेत त्यांना तिकीट दिलं, मग
डॉक्टर योगेश क्षीरसागरांनी माझी जी मोठी बहीण आहे त्यांना अचानकपणे उमेदवारी दिलेली आहे आणि परत ते बीडमध्ये सांगतायत की त्याच्या बहिणीला आम्ही उमेदवारी दिलेली आहे. माझ्या बहिणीवरती तुम्हाला पक्षाची जी उमेदवारी द्यायची होती आणि मला जर तुम्हाला शांत बसवायचं होतं तर माझ्या बहिणीला माझ्याच प्रभागामध्ये मी जिथून इच्छुक होतो त्या प्रभागामध्ये सुद्धा ते उमेदवारी देऊ शकले असते, परंतु त्यांना जाणीवपूर्वक सचिन उबाळेचा प्रभाग आणि सचिन उबाळेचं वर्चस्व हे त्यांना उद्यास येऊ द्यायचं नाही म्हणून त्यांनी मला तिथं डावललेले.
आता काय भूमिका असणार?
मी एक 2 दिवसामध्ये एक व्यापक बैठक घेऊन मी ज्या प्रश्नावरती काम केलेलं आहे ठेवीदारांना विश्वासात घेणार, माझ्या प्रभागातल्या नागरिकांना विश्वासात घेणार, आदरणीय आणि त्या ह्या सर्वांना विश्वासात घेऊन मी माझी भूमिका जाहीर करणार. तसेच हा बीड जिल्हा जो आहे तो स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेबांचा मानणारा जिल्हा आहे. हा बीड जिल्हा स्वर्गीय केशर काकू क्षीरसागर यांना मानणारा बीड जिल्हा आहे. हा बीड जिल्हा, ह्या बीड जिल्ह्यानं क्षीरसागर कुटुंबावरती मोठ्या प्रमाणामध्ये प्रेम केलेलं आहे. बीडची नगरपालिका 30 ते 35 वर्ष ज्या योगेश क्षीरसागरांचे वडील हे नगराध्यक्ष होते, त्यांच्या आई नगराध्यक्ष होत्या, परंतु दुर्दैवानं असं म्हणावं लागेल की ज्या केशरबाई क्षीरसागर यांनी जो फुलवलेला जो मळा आहे, जो बाग आहे, जो केशरचा म्हणजे केशरचा जो आंबा आहे, त्या केशरच्या आंब्यामध्ये उगवलेलं योगेश क्षीरसागर नावाचं कडुलिंब फक्त क्षीरसागर घराण्यामध्ये योगेश क्षीरसागर आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या निवडणुकीमध्ये आता ज्या योगेश क्षीरसागरांनी ज्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे त्या पक्षाच्या आम्ही मूळ हिंदुत्ववादी विचाराचे, ज्यांच्या नेतृत्वामध्ये मी काम करतो, असे महाराष्ट्रामध्ये प्रखर हिंदुत्ववादी विचाराचे नेते म्हणून ज्यांची ओळख आहे असे आदरणीय नितेशजी राणे साहेब, माझ्या नेत्या पंकजाताई मुंडे साहेब, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आणि आपल्या सर्वांचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडं मला योगेश क्षीरसागरांनी कसं डावललं याच्याबाबतची मी लेखी तक्रार पक्ष म्हणून एक आणि पक्षाचा एक हिंदुत्ववादी विचाराचा कार्यकर्ता म्हणून मी पक्षाकडे नक्कीच करणार आहे. आणि या सर्व गोष्टीमधून एक बाब समोर आलेली आहे की योगेश क्षीरसागरांनी सचिन उबाळेसारख्या सर्वसामान्य घरातून आलेल्या मुलाला का डावललं, तर ते आज मला प्रत्येक जण येऊन सांगायला लागलेला आहे. प्रत्येक जणांच्या नागरिकांच्या काही प्रतिक्रिया आणि त्याच्या योगेश क्षीरसागरांबरोबर जे लोक राहतात त्यांनी मला येऊन सांगितलं की योगेश क्षीरसागरला सचिन उबाळेची भीती वाटते. त्याचं कारण असं आहे की सचिन उबाळे हा राणे समर्थक आहे, सचिन उबाळे हा मराठा समाजाचा चेहरा आहे. येणाऱ्या भविष्यामध्ये नितेश राणेंमुळे बीडमध्ये हिंदुत्ववादी विचाराचा चेहरा म्हणून सचिन उबाळे सुद्धा योगेश क्षीरसागरांचा प्रतिस्पर्धी असेल, म्हणून योगेश क्षीरसागरांनी मला आताच्या संविधानिक पदावरती येण्यापासूनच डावललं. परंतु ही लढाई इथं संपलेली नाहीये, आता खरी लढाई इथं सुरू झालेली आहे. हिंदुत्ववादी विचाराचे आम्ही आहोत. माझ्या वडिलांनी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांबरोबर शिवसेनेचं जिल्हा प्रमुख पद त्यांनी काम केलेलं आहे. स्वर्गीय प्रमोदजी महाजन साहेब यांच्याबरोबर माझ्या वडिलांनी काम केलेलं आहे. मुळामध्ये माझा जन्म हा हिंदुत्ववादी कुटुंबामध्ये झालेला आहे. हिंदुत्वाचे विचार घेऊन पुढे जाणारं आमचं कुटुंब आहे. आमचा हिंदुत्वावरती विश्वास आहे. आम्ही स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, गोपीनाथजी मुंडे यांना मानणारं आमचं कुटुंब आहे. आणि ज्यांनी आता 8 दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला हे हिंदुत्ववादी विचाराचे नाही आहेत. आजही त्यांच्या आजूबाजूला जर तुम्ही बघितलं तर कोण दिसतंय हे तुम्हाला पाहावयास मिळेल. आणि सर्वात महत्त्वाची अजून एक गोष्ट तुम्हाला या माध्यमातूनही सांगायची आहे की योगेश क्षीरसागर कसे वागतात हे माझ्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्याला तर आता माहीत झालेलंच आहे, परंतु त्यांच्या वडिलांबरोबर ज्यांनी काम केलंय आज ते लोक योगेश क्षीरसागर बरोबर आहेत का? तरुणांची जी काही चळवळीमधले जे बीड शहरामध्ये चळवळीमधले जे तरुण आहेत ते योगेश क्षीरसागरांबरोबर आहेत का? योगेश क्षीरसागरांनी जसं भाजी मंडईमध्ये आपण भाजीपाला घ्यायला जातो तसे लोक गोळा केलेले आहेत आणि भारतीय जनता पार्टीला एक असा एक न चालणारा पिक्चर दाखवलेला आहे की मी 52 जागेवरती उमेदवार उभा केलेला आहे, परंतु त्या उमेदवाराला सुद्धा माहिती नव्हतं की आपण पक्षाचे उमेदवार झालेले आहोत. भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक निष्ठावंत कार्यकर्ते ज्यांनी भारतीय जनता पार्टीचं वर्षानुवर्ष काम केलेलं आहे, अशा लोकांना या योगेश क्षीरसागरांना मुद्दामून डावललेलं आहे. आणि असे काही लोक मैदानामध्ये उतरवलेले आहेत की त्यांचा कुठलाही त्यांना सामाजिक त्यांचं काम नाहीये, कुठल्याही प्रश्नावरती त्यांनी आंदोलन केलेलं नाहीये किंवा लोक उपयोगी त्यांचं कुठलंही काम नाहीये. योगेश क्षीरसागरने दिलेले तुम्ही उमेदवार बघा, त्यांचं काम बघा आणि जे आज दुसऱ्या पक्षाने उमेदवार दिले ते नक्की त्यांच्या उमेदवारापेक्षा तुल्यबळ उमेदवार आहेत. म्हणून आणि त्यांच्या कुटुंबामध्ये आज त्यांची जी आई आहे त्यांच्या आईला मानणारा बीड शहरामध्ये खूप मोठा वर्ग आहे. तुम्ही माहिती घ्या, दीपाताई क्षीरसागर आज बीड शहरामध्ये कुणाचा प्रचार करतायत, कुणाचं काम करतायत. म्हणजे हा योगेश क्षीरसागर जो कुटुंबाचा होऊ शकत नाही, जो आईचा होऊ शकत नाही, जो वडिलांचा होऊ शकत नाही, जो भावाचा होऊ शकत नाही, तो आमच्या भारतीय जनता पार्टीचा कसा होणार हा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. म्हणून माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता ताईला विनंती करणार आहे की ताई आणि ज्या ज्या पक्षामध्ये योगेश क्षीरसागरांनी प्रवेश केलेला आहे त्या त्या पक्षाची वाताहत झालेली आहे. आणि आम्ही हिंदुत्ववादी विचाराचे आहोत, आम्ही भारतीय जनता पार्टीवरती प्रेम करणारे कार्यकर्ते आहोत. म्हणून आम्ही आमच्या पक्षाची विल्हेवाट लावू देणार नाहीत. कारण आम्ही ताईंची भेट घेऊन सांगणार आहोत की भारतीय जनता पार्टीची सगळे सूत्रे ताई आपण आपल्या हातामध्येच ठेवा, या योगेश क्षीरसागरच्या हातामध्ये देऊ नका. कारण योगेश क्षीरसागरांना भारतीय जनता पार्टीची संस्कृती कळेपर्यंत, हिंदुत्ववादी विचार कळेपर्यंत योगेश क्षीरसागर भारतीय जनता पार्टीमध्ये राहतील का नाही ही शंका सर्व बीडकरांना आहे. त्याच्यामुळे बीडकर नागरिकांनी, सुज्ञ मतदार बंधूंनी योगेश क्षीरसागरांच्या भूलथापाला बळी पडू नये. आणि मी माझी भूमिका येत्या 2 दिवसामध्ये सर्व नागरिकांना विश्वासात घेऊन सर्वांशी चर्चा करून मराठा समाजामधल्या चळवळीमधल्या सर्व कार्यकर्त्यांच्या ज्येष्ठांचे आशीर्वाद घेऊन हा योगेश क्षीरसागर मराठा द्वेषी कसा आहे, याला मराठा समाजाचं पोरग का जमत नाही, याच्या अगोदरही योगेश क्षीरसागरनं विधानसभेच्या तोंडावरती जरांगे फॅक्टर चालत नाही असं उघडपणे त्यांनी एक स्टेटमेंट दिलं होतं. आता त्याला मराठीचे पोरं जमत नाही, त्याला जरांगे पाटील जमत नाहीत आणि मग त्याला, परंतु आम्ही आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये मराठा समाजाचे कार्यकर्ते काम करतो, त्याच्यामुळे आम्ही आमच्या पक्षाचे वाताहत होऊ देणार नाहीत. म्हणून आपल्या माध्यमातून मी सांगतोय, वरिष्ठ पातळीवरती या योगेश क्षीरसागरांची तक्रार आम्ही करणार आहोत. कारण हे कडुलिंबाचं झाड सगळ्याला खराब करल. आमचं जे चाललेलं हिंदुत्ववादी विचाराचा पक्ष आहे, हिंदुत्ववादी विचार आम्ही पुढे घेऊन जाणार आहोत. हे कडुलिंबाचं झाड इथं जर उगवलं आणि ह्याने जर सगळ्यांना त्रास द्यायला चालू केलं तर पक्षाची वाताहत होईल. ती थांबवण्यासाठी ताईंची, राणे साहेबांची, मुख्यमंत्री साहेबांची भेट घेऊन याच्या हातामध्ये काही सूत्र इथून पुढचे देऊ नका ही मागणी आम्ही करणार आहोत.
धन्यवाद. तर हे होते सचिन उबाळे. काय त्यांची भूमिका असणार आहे ते 2 दिवसात स्पष्ट करणार असल्याचं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं आहे. कॅमेरामॅन रवींद्र गंभीरसोबत मी जालिंदर धांडे, बीड.